हाय, आज आपण करणार आहोत उकडीचे मोदक आणि खूप लुसलुशीत आणि तोंडात विरघळणारे असे आहेत हे मोदक. तर मोदक करण्यासाठी recipe आपण चला पाहूया. तर पहिल्यांदा आपल्याला इथं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे, जे की 2-3 वाटी आहे. त्यानंतर त्याचे हाफ आपल्याला गूळ टाकायचा आहे, जो तुम्हाला जसं गोड हवं आहे तसं तुम्ही यूज करा. त्यानंतरला ते छान मिक्स करायचं आहे जोपर्यंत ते ब्राऊन होत नाही आणि हे लो फ्लेमवर करायचं आहे आपल्याला. छान मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून खोबरं खाली लागलं नाही पाहिजे आणि छानपैकी मिक्स करत राहायचं. मिक्स झाल्याच्या नंतरला आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे, कारण तूप टाकलं की खूप छान स्वाद पण येतो आणि खूप लुसलुशीत पण होतात आपलं सारण. तर इथं आपल्याला 1 चमचा तूप टाकायचं आहे. तुपाचा स्मेल पण खूप छान असतो, ज्यांना आवडत नाही त्यांना I don't know, but मला तरी खूप आवडतं. तर तूप टाकावंच लागतं. आणि त्यानंतरला त्यामध्ये आपल्याला ही खसखस टाकायची. तर ही खसखस खूप मी थोडीशी घेतले, जास्तही टाकू नका. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं त्यामध्ये आणि तुम्हाला गूळ जेवढा हवा आहे तेवढा तुम्ही यूज करा इथे. आणि जरा चेक करा टेस्ट की सारण बरोबर आहे की नाही. त्यानंतरला हे थंड झाल्याच्या नंतरला गॅस ऑफ करून झाल्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये खसखस टाकायची, जी की भाजलेली ऑलरेडी होती. आणि त्यानंतरला आपल्याला थोडीशी त्यामध्ये वेलची पावडर टाकायची आणि त्यानंतरला ते छान परत मिक्स करून घ्यायचं आहे, कारण त्याच्याने खूप छान स्मेल येतो. नाही तर हे अगोदर टाकलं तर सगळा स्मेल जाईल. त्यानंतर मी ते खातूचं modak पीठ इथे यूज करत आहे. तर हे पीठ खूप मस्त आहे. ते इथे मी प्रमाण सांगते. 2 वाटी असं हे मोदकाचं पीठ घ्यायचं आहे तांदळाचं. तुम्ही घरच्या तांदळाचं पण यूज करू शकता. तर त्यानंतर इथं आपल्याला उकड काढण्यासाठी मी इथं गॅस चालू केला आहे. त्यानंतरला 2 वाटी पाणी असं प्रमाण टाकायचं आहे उकडीसाठी. तर त्यानंतरला हे छान गरम झाल्याच्या नंतरला पातेलं त्यामध्ये 2 वाटी टाकायचं आहे पाणी, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि ते ढवळून घ्यायचं. जेव्हा त्याला उकड चांगली येईल तेव्हा त्यामध्ये आपल्याला ते पीठ टाकायचं सगळं. तर त्या पीठ टाकायचं आणि लो फ्लेमवरच आपल्याला ते ढवळून घ्यायचं आहे. तर आपण सगळं हे पीठ टाकल्याच्या नंतरला ते हळूहळू आपल्याला मिक्स करायचं, जेणेकरून ते खाली लागू नये. तर छान मिक्स झाल्याच्या नंतरला ते अशा काही नीट झालं पाहिजे, नाहीतर त्याच्या गाठी लागू शकतात. तर असं पीठ झालं की त्याच्यावरती आपल्याला गॅस बंद करून ताट ठेवायचं आहे. तर आणि 5 मिनटं वेट करायचं. 5 मिनटाच्या नंतर ते मऊ होतं छान आणि नंतर ते मळायला घ्यायचं. ताटाला अजिबात पीठ लागता कामा नये. थोडंसं हाताला तेल लावा आणि त्यानंतर आपल्याला ते छानपैकी मळून घ्यायचं आहे. नंतर त्याचे बारीक बारीक गोळे करा, जेवढे तुम्हाला साईजचे हवेत तेवढे. आणि त्यानंतरला ते आपण लाटायला घ्यायचे. लाटायला घेत असताना एकदम पण पातळ लाटायचे नाहीत, एकदम मध्यम लाटायचे आणि त्याची जी कडा आहे ती एकदम बारीक पाहिजे. तर त्यानंतरला आपल्याला ह्यामध्ये 2 चमचे, अर्धा 1 आणि 1.5 चमचा तुम्हाला ह्याच्यामध्ये आधी फर्स्ट आपल्याला हाताला जरा तेल लावून पाकळ्या करायच्या. तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही साचा किंवा तुम्ही त्याच्याऐवजी चमच्यानेही यूज करू शकता. नंतर त्यामध्ये एक चमचा तरी सारण भरायचं, छान आतमध्ये ते दाबायचं आणि त्यानंतरला अशा प्रकारे छानपैकी पाकळ्या त्याच्या वळायच्या. त्या छानपैकी मस्त वळतात जेव्हा आपण उकड छान काढतो आणि ते मळतो छान. तर अशा प्रकारे हा modak एक तयार झाला आहे, मी तुम्हाला दाखवला. तर खूप छान modak झाला आहे, आकार पण बघू शकता तुम्ही. आणि आता मी modak स्टीम ठेवण्यासाठी इथं दीड तांब्या पाणी ठेवलं आहे, ते उकळायला आलं आणि नंतरला इडलीच्या भांड्यात आम्ही करतो आहे. सो त्याला भांड्यांना तेल लावायचं थोडं आणि त्यामध्ये modak ठेवायचे आणि छान 15 मिनटाला स्टीम करून आणायचे. तर असे काही modak प्रत्येक भांड्यात मी ठेवत आहे आणि हे ऑलरेडी तयार झालेत. सो हे आता मी ठेवले आणि त्यानंतर 15 मिनटांनी ते ओपन केले तर खूप छान मस्त झालेले आणि त्यामध्ये तूप टाकलं तर खूप लुसलुशीत आणि खमंग आणि आतलं सारण तर खूप मस्त लागत होतं. तर हे नक्की ट्राय करा घरी modak आणि मला नक्की सांगा की कसे लागले तुम्हाला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.